लागे का सुन सुन सार, मायना आवाज जठे काय हासे का ते घर. मायनी कहाणी कशी लिखू कागदवर, कशी लिखू कागदवर. मायना प्रेमनी सर नाही हो दादा कुडे, अख्खं जग फिकं पडस जवळ माय रास पुढे. मायना बिगर ते घर काय लागे का जीवले हुर हुर. मायनी कहाणी कशी लिखू कागदवर, कशी लिखू कागदवर. बारा खडीना त्या शब्द आणि मायनी ममता खरंच तुलना होई का बर. मायना बिगर ते घर कसा धराय ना ते धीर. मायनी कहाणी कशी लिखू कागदवर, कशी लिखू कागदवर. दूध तांदूळ नीती साय, दूध तांदूळ नीती साय, जशी कोठामधली गाय, घरे घरनी शोभा म्हणजे माय. मायना बिगर ते घर कसं वहिना नाही रे खीर. मायनी कहाणी कशी लिखू कागदवर, कशी लिखू कागदवर. उघडा पडे संसारना पसारा, उघडा पडे संसारना पसारा, माय नंतर कोणा उरस व आधार आसरा. मायना बिगर ते घर कसं लागे का बेघर. मायनी कहाणी कशी लिखू कागदवर, कशी लिखू कागदवर. कशी मलाई नी हो दादा मना घरना दिवानी वात, कशी मलाई नी हो दादा मना घरना दिवानी वात. समज ना आते नाही राहावं मायना आपला डोकावर हात. मन हाय कसं व्हयना ना गुमसुम सार. मायनी कहाणी कशी लिखू कागदवर, कशी लिखू कागदवर. माय गई सोडीसनी, माय गई सोडीसनी जिंदगानी अधुरी वाटणी. काय सांगू दादा स्वनी मायनी माया आटणी. मायना बिगर ते घर कसं टुचस ना म्हणले आर पार. मायनी कहाणी कशी लिखू कागदवर, कशी लिखू कागदवर. धन्यवाद.